ज्योत पेटवण्यासाठी हवी असते समईत वात, चांदण्या पाहण्यासाठी हवी असते आकाशात रात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते शिक्षकांची साथ, हवी असते शिक्षकांची साथ. आपल्या आयुष्यात शिक्षकांना सर्वात मोठे स्थान आहे. आपल्यात संस्कार गुंजवण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजी करतात. एक आदर्श नागरिक घडणे किंवा शिक्षकांचा विकास करायचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजी करतात. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एक शिक्षक आवडतात, त्याप्रमाणे मला सुद्धा मला शिकवणारे श्री लांडगे सर आवडतात. ते माझे वर्ग शिक्षक आहेत. सुरुवातीला मला त्यांची भीती वाटायची, पण हळूहळू त्यांच्यातला चांगुलपणा पाहून माझ्या मनातील भीती दूर झाली. ते आम्हाला अभ्यासाबरोबर इतर काही गोष्टीतही मदत करायचे. गरज असल्यास आम्हाला मित्रांसारखी साथ द्यायचे. त्यामुळे मला इतर अभ्यासातही मदत व्हायची. मी माझ्या शिक्षकांविषयी नेहमी आदर सन्मान ठेवेल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.